एकच लक्ष नाभिक उत्कर्ष या ब्रीदवाक्याने प्रेरित होऊन आम्ही नाभिक सेवा संघाची स्थापना केलेली आहे आणि त्या माध्यमातून आम्ही नाभिक समाजाचे प्रश्न असतील, नाभिक समाजातील चालू घडामोडी असतील या विषयावर समाजाशी चर्चा करत असतो. समाजाला माहिती देण्याचं काम आम्ही आणि आमची टीम करत असते. आजचा चर्चेचा विषय आहे की अर्थसंकल्पामध्ये नाभिक समाजाला काय मिळालं. मित्रांनो, कालच महाराष्ट्राचा जो काही अर्थसंकल्प आहे हा अर्थसंकल्प विधिमंडळामध्ये, विधानसभेमध्ये अर्थमंत्री अजित पवार यांनी सादर केला आणि त्या अर्थसंकल्पामध्ये ज्या काही तरतुदी केल्या होत्या त्याच्यात नाभिक समाजाच्या दोन मागण्याचा समावेश केलेला आहे. त्या दोन मागण्याच्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. त्या दोन मागण्या कोणत्या आहेत, त्या खरंच मागण्या पूर्ण होणार आहेत का, पूर्ण होण्यासाठी जो काही आर्थिक निधी लागतो तो शासनाने जाहीर केलाय का, का फक्त निवडणुकीच्या तोंडावर, म्हणजेच लोकसभेचं आता इलेक्शन आलेलं आहे, विधानसभेचं आलेलं आहे, फक्त का भुलवण्याचं काम हे सरकार करतंय, या संदर्भात आज आपण या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. जो काही सत्तावीस फेब्रुवारी होता या दिवशी महाराष्ट्रामध्ये अर्थसंकल्प सादर केला. अर्थसंकल्प म्हणजे काय असतं, तर एका वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये ज्या काही योजना राबवायच्या, जे काही प्रकल्प करायचे आहेत काय, किंवा जे काही विकास करायचा आहे त्यांचा पूर्णपणे त्यांना योजनाला, त्या विकासाला किती खर्च येणार आहे काय अंदाजे, तर त्याचं ते बजेट विधानसभेमध्ये सादर करत असतात आणि तेच बजेट दरवर्षी सादर होत असतं. आणि एका वर्षामध्ये आम्हाला एवढे एवढे लाख हजार कोटी खर्च येणार आहे आणि त्याला ते विधिमंडळ मंजुरी देत असतं. अगदी त्याच पद्धतीनं काल महाराष्ट्राचे अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी महाराष्ट्राचा अर्थसंकल्प विधानसभेमध्ये सादर केला आणि या अर्थसंकल्पामध्ये नाभिक समाजाच्या दोन मागण्याचा उल्लेख केला आणि त्या दोन मागण्या कोणत्या आहेत, त्या दोन मागण्यावर आज आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, या दोन मागण्यापैकी पहिली एक मागणी आहे की संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळ कार्यान्वित करण्यात येणार आणि दुसरी मागणी आहे प्रतापगडाच्या पायथ्याशी जिवाजी महालेच्या स्मारकासाठी जागा देऊन त्याचा निर्माण करणार. ह्या दोन मागण्याचा उल्लेख कालच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये होता. तर यावर आपण आज चर्चा करणार आहोत. तुम्ही तुमचं मत सुद्धा तुम्ही मांडू शकता. काय मी जसं मांडणार आहे तसं तुम्ही सुद्धा त्या संदर्भात प्रश्न विचारू शकता. तुमचं मत मांडून आपण याच्या माध्यमातून चर्चा करतोय.
तर मित्रांनो, तुम्ही जर मागील पंधरा दिवसामध्ये एस टी महामंडळाच्या बसनं जर कुठं प्रवास केला असेल तर त्या एस टीवर बघा तुम्ही एक जाहिरात दिसते. काय, एका साईडला पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत आणि त्यांच्या बाजूला इतर मागासवर्गीय आर्थिक विकास महामंडळ महाराष्ट्र राज्य आणि त्याच्या खाली परत चार महामंडळाची नाव आहेत. काय, तर ते चार महामंडळ म्हणजे एक गुरव समाजासाठी आहे, एक विश्वकर्मा जे काही समाज आहे त्यांच्यासाठी आहे, काय असं, आणि असे चौथ्या नंबरला आपलं आहे संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळ. तुम्ही कोणत्याही महाराष्ट्र शासनाच्या जर बस पाहिल्या असतील तुमच्या इथं लालपरी, तर त्या लालपरीवर तिन्ही बाजूनं याची जाहिरात जोरदारपणे चालू आहे मागील पंधरा दिवसापासून. मी सुद्धा काल परवा गावाकडे गेलो आणि त्याच्यामध्ये पाहिलं तर एस टीची उजवी बाजू, डावी बाजू, पाठीमागची बाजू ह्या तिन्ही बाजूनं जे काही आपलं संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळ आहे याची जाहिरात चिटकवलेली तुम्हाला दिसल. आणि मग प्रश्न पडला की अरे बाबा, एवढ्या जाहिराती चालल्यात, महाराष्ट्रातली एकही एस टीची बस खाली ठेवलेली नाही त्यांनी. प्रत्येक बसवर त्यांनी ही जाहिरात चिटकवलेली. गुरव समाजाची आहे, त्यानंतर चार नंबरला आपली संत सेनाजी महाराज, त्याच्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आहेत, फडणवीस साहेब आहेत, अजितदादा पवार आहेत आणि सामाजिक कल्याण मंत्री अतुलजी सावे यांचा सुद्धा फोटो आहे. असं फोटो घेऊन पाहत असताना तुम्ही पाहिलं नसेल तर जरूर पहा. आणि त्याच्यामध्ये चौथ्या नंबरची आपली जी काही मागणी आहे संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळ याचा उल्लेख त्याच्यामध्ये केलेला दिसून येतोय. मग आता प्रश्न पडतो की केशशिल्पी महामंडळाचं ज्यावेळेस तुम्ही वाचन करता त्यावेळेस तिथं स्पष्ट लिहिलंय इतर मागासवर्गीय आर्थिक विकास महामंडळाची स्थापना, आणि तिथं लिहिलेलं आहे चार नंबरला संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळ कार्यक्षेत्र संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्हे. काय, ही पंधरा दिवसापासून प्रत्येक एस टीवर चिटकवलेली आहे, परंतु तिची अजून घोषणाच झाली नव्हती. आणि मग काल काय झालं की अर्थसंकल्पामध्ये अजितदादा पवार जे की अर्थमंत्री आहेत यांनी काल घोषणा केली की संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळाला काय करू, स्थापना करणार, परंतु भरीव आर्थिक निधी देऊ अशी मागणी केली. पण मित्रांनो मला एक सांगा, ही संत सेना महाराज केशशिल्पी महामंडळ ची जी काल घोषणा केली ही जुनीच घोषणा आहे. काय तुम्ही पहा, दोन हजार एकोणीसला देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेस त्यांनी संत म्हणजे जे काही केशशिल्पी महामंडळ आहे याचा जी आर काढला होता. कितीला? दोन हजार एकोणीसला. आणि दोन हजार एकोणीसला सुद्धा असंच लोकसभेचे इलेक्शन आलं होतं, विधानसभेचे इलेक्शन आलं होतं आणि या दोन्हीही निवडणुकीच्या अगोदर त्यांनी केशशिल्पी महामंडळाचा जी आर काढून एक हवा तयार केली होती. मग दोन हजार एकोणीसच्या नंतर पुन्हा त्यांचं सरकार आलं, त्याच्यानंतर बी पुन्हा त्यांचं सरकार आलं, परंतु त्याच्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. म्हणजे काल जी काही अजितदादा पवार यांनी जी संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळाची जी काही घोषणा केली ही फक्त जुनीच घोषणा आहे, फक्त नव्यानं केली. जसं आपल्याकडे म्हणतात बघा की शिळ्या कडीला उतू आणणं, काय शिळ्या कडीला उतू आणणं तसं म्हणतात काय, किंवा निवडणुकीच्या नजर ठेवून जुन्या नव्या घोषणाचा गाजर दाखवलं. म्हणजे जर खरंच ही यांची घोषणा असती तर दोन हजार एकोणीसला जेव्हा जी आर काढला तेव्हापासून यांनी महाराष्ट्र म्हणजे केशशिल्पी महामंडळाची स्थापना केली नाही, त्याच्यावर अध्यक्षाची निवड केली नाही, त्याच्या कार्यकारिणीची निवड केलेली नाही काय, आणि फक्त घोषणेचा पाऊस आहे. दोन हजार एकोणीसचा पहा तुम्ही व्हिडिओ आहे आज कोणाचा, तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाचा आहे, तो मी स्वतः आपल्या यूट्यूब चॅनलला टाकलेला आहे. नाभिक परिवार यूट्यूब चॅनलवर जर केशशिल्पी महामंडळ जर सर्च केलं तर तुम्हाला तो दोन हजार एकोणीसचा व्हिडिओ दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीसला जो काही अर्थसंकल्प सादर केला होता कोणी, फडणवीस साहेबांनी, त्यावेळेस सुद्धा त्यांनी सूचना मागवल्या होत्या जनतेतून की बाबा आम्ही काय करतोय की पहिलाच अर्थसंकल्प फडणवीस साहेब सादर करत आहेत, त्याच्यामुळे जनतेने सूचना मागवाव्या. मग त्यावेळेस सुद्धा आम्ही केशशिल्पी महामंडळाला एक हजार कोटीचं बजेट मिळावं म्हणून लाखो मेल आपण पाठवले होते. समाज बांधवांनी, बऱ्याचशा संघटनांनी काय मेल पाठवले होते की केशशिल्पी महामंडळाला तुम्ही एक हजार कोटीची तरतूद करा म्हणून. परंतु त्या दोन हजार तेवीसचा जर अर्थसंकल्प तुम्ही जर पाहिला असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा आपल्या अर्थसंकल्पासाठी पन्नास कोटीची तरतूद करण्यात येईल असं फडणवीस साहेबांनी जाहीर केलेलं आहे. काय फडणवीस साहेबांनी, परंतु ते पन्नास कोटी कुठे गेले मग गेल्या वर्षीचे? हा हाही प्रश्न पडतो ना. म्हणजे दोन हजार एकोणीसला जी आर काढला संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळाचा, त्यानंतर दोन हजार तेवीसला गेल्या वर्षी पुन्हा त्याच जी आरचं फक्त नाव बदललं, केशशिल्पी महामंडळाचं संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळ केलं.
काय, आणि त्याच्यासाठी आम्ही पन्नास कोटीची तरतूद करू म्हणून असं फडणवीस साहेबांनी जाहीर केलं होतं गेल्या वर्षीच्या अर्थसंकल्पात. मग ते पन्नास कोटी कुठपर्यंत गेले, कुठं गेले, हाही एक प्रश्न पडतो प्रत्येकाला, पडायलाच पाहिजे. कारण गेल्या वर्षी घोषणा केली आणि ह्या वर्षी डबल घोषणा केली काय. बरं, या वर्षी काय झालं की या वर्षी अजितदादा पवार यांनी जी घोषणा केली त्या घोषणानंतर किंवा आर्थिक विकास महामंडळाला किती निधी देणार हे पण त्यांनी जाहीर केलेलं नाही, निधी जाहीर केला नाही. त्या संत सेना महाराज केशशिल्पी महामंडळावर अध्यक्षपदाची जी निवड असती, जी की आपल्या नाभिक समाजातून केली जाते केली जाते, तिचीही त्यांनी घोषणा केलेली नाही. बरं, त्याचं कार्यालय कुठं आहे याचाही पत्ता नाही. परंतु महाराष्ट्रातल्या प्रत्येक बसवर, लाल परीवर, एस टीवर त्या जाहिरातीचा पूर्णपणे प्रसारित केल्या जात आहे सर्वत्र. तुम्ही पहा, म्हणजे फक्त जाहिराती करू करू या वर्षी बी आमचं मतदान घेणार का असाही प्रश्न पडतो काय. म्हणजे दोन हजार एकोणीस पासून जे काही चालू आहे, आता दोन हजार चोवीस आलेले आहे. दोन हजार एकोणीसला लोकसभा इलेक्शन करून घेतलं, त्यानंतर विधानसभेचं इलेक्शनात आमचं मत घेतलं आणि तोच प्रयोग परत आता दोन हजार चोवीसला चालू केला काय अशी शंका येते. कारण आता पुढच्या महिन्यामध्ये बारा तारखेपासून आचारसंहिता लागते आणि त्यानंतर कोणतंही काही काम होत नाही. आणि या संत सेना महाराज केशशिल्पी महामंडळाच्या चौकशीसाठी आज आम्ही छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबादमध्ये इथलं जे काही ओबीसी आर्थिक विकास महामंडळ आहे खोकडपुऱ्यामध्ये, तिथं आम्ही प्रत्यक्ष गेलो. माझ्यासोबत महामंडळाचे आपले विष्णूजी वखरे होते, दिलीप अनर्थे होते आणि मी, आम्ही तिघजण गेलो आणि त्या आर्थिक विकास महामंडळामध्ये गेल्यानंतर तिथं चौकशी केली की बाबा एवढ्या जे एस टीवर जाहिराती लावलेल्या आहेत, बस स्टॉपवर जाहिराती लावलेल्या आहेत संत सेना महाराज आर्थिक महामंडळाच्या, त्याची चौकशी करण्यासाठी आम्ही आर्थिक विकास महामंडळात गेलो. तुम्ही सुद्धा तुमच्या जिल्ह्यातलं जे काही ओबीसी इतर मागासवर्गीय आर्थिक विकास महामंडळ आहे त्या महामंडळामध्ये जा तुम्ही आणि तिथं चौकशी करा. आता आज आम्ही ज्यावेळेस दोन वाजता तिथं गेलो ओबीसी आर्थिक विकास महामंडळात, तर मित्रांनो एक तिथं आम्हाला एक पॉझिटिव्ह भेटलं. काय भेटलं तर तिथं आम्हाला बाहेरच एक बोर्ड दिसला, जे कार्यालय आहे का त्या कार्यालयाच्या बाहेर बोर्ड दिसला आणि त्याच्या बोर्डावर लिहिलेलं होतं चार नंबरला संत सेनाजी महाराज आर्थिक विकास महामंडळ. आणि ते बोर्डावरलं नाव पाहून जरा बरं वाटलं, कारण सगळ्या एसट्यावर बी आमचे सेना महाराजाचे नाव आले, आर्थिक विकास महामंडळ आलं. आणि आज जिथं आम्ही गेलो कार्यालयामध्ये तुम्ही सुद्धा प्रत्यक्ष तुमच्या जिल्ह्याच्या कार्यालयात जाऊन भेट द्या, चौकशी करा. तसं आज आम्ही गेलो तिघजण आणि तिथं चौकशी केली. बाहेरच बोर्डावर आम्हाला संत सेनाजी महाराज केशशिल्पी आर्थिक महामंडळ असं मोठा बोर्ड दिसला. बोर्ड दिसल्यानंतर बरं वाटलं. त्याच्यानंतर आतमध्ये गेलो, जिल्ह्याचे जे काही महाव्यवस्थापक असतात त्यांच्याशी आम्ही चर्चा केली, बाबा आम्ही संत सेनाजी महाराज आर्थिक विकास महामंडळाच्या संदर्भात चौकशी करायला आलेलो आहे आणि त्या योजनेचा आम्हाला लाभ घ्यायचा आहे. तर त्यावेळेस तिथे एक मॅडम होत्या, त्या मॅडमने आम्हाला स्पष्टपणे सांगितलं की साहेब म्हणे हा जो बोर्ड आहे फक्त आम्हाला अर्जंटमध्ये लावायला सांगितलेला आहे, याच्यासाठी अजून एक रुपया आलेला नाही, कोणतंही नोंदणी करण्याचा आम्हाला रजिस्ट्रेशन करण्याचं आम्हाला सांगितलेलं नाही, फक्त आम्हाला बाहेर बोर्ड लावण्याचं सांगितले वरतून आणि तो आम्ही अर्जंटमध्ये कालच लावलेला आहे. म्हणजे बघा मित्रांनो, काल विधानसभेमध्ये अर्थसंकल्पात जी घोषणा केली ज्या योजनेची, त्या योजनेचं बॅनर आज आर्थिक विकास महामंडळामध्ये लागलेलं आज आम्हाला दिसलं, ते बरं वाटलं तेवढं. नंतर आम्ही त्यांना चौकशी केली की बाबा आता हे जे काही कधी कार्यान्वित होईल, तर ती म्हणे बाबा अजून काही सांगता येणार नाही, परंतु आम्हाला जेवढं काम सांगितलं होतं बोर्ड लावा, म्हणलं नुसता बोर्ड लावल्यानं आमचे प्रश्न मिटणार आहेत का, आम्हाला कर्ज मिळणार आहे का, आम्हाला बीज भांडवल भेटणार आहे का, वैयक्तिक कर्ज भेटणार आहे का, कारण त्या जी आर मध्ये तर भरपूर काही आहे. ती म्हणे तसं काहीही अजून चालू झालेलं नाही, फक्त आम्हाला सेना महाराजाच्या नावानं बोर्ड लावायचं सांगितला, आम्ही तो बोर्ड लावला, जेव्हा आम्हाला वरून सूचना येतील तेव्हा आम्ही पेपरला जाहिरात देऊ किंवा तुम्हाला कळवू म्हणे, किंवा तुम्ही आठ दिवसानंतर परत चक्कर मारा. मग त्यांना म्हणलं अजून तर बारा तारखेला बारा दिवसानं हेच लहान करणार आहे काय आचारसंहिता, आणि त्याच्यानंतर तर सगळे कामच बंद होतात इलेक्शन होस्तोवर. मग ती हसली. परंतु एक समाधान वाटलं की विधानसभेमध्ये सेना महाराजाचं नाव अजितदादांनी घेतलं, महाराष्ट्राच्या प्रत्येक एस टी महामंडळावर आमच्या सेना महाराजाचा आर्थिक विकास महामंडळाची जाहिरात दिसते, एस टीच्या डाव्या साईडनं, उजव्या साईडनं, पाठीमागच्या साईडनं सगळीकडे सेना महाराजाची ॲडव्हर्टाईज दिसते, त्याचबरोबर आर्थिक विकास महामंडळात पण दिसतं. म्हणजे एकंदरीत कुठेतरी एक समाधान वाटलं की बाबा सेना महाराजाची दखल घेतली, आमच्या समाजाच्या आर्थिक विकास महामंडळाची दखल घेतली. पण मित्रांनो, दखल घेतल्यानं प्रश्न मिटत नाहीत, तर त्याच्यासाठी काय निधी द्यावा लागतो, तो निधी अजून दिलेला नाही. बरं, आता दुसरं असं आहे की आपल्यासोबत जे गुरव समाजासाठी जे महामंडळ हे केले स्थापन, त्याचे फॉर्म चालू झालते काय. त्याच्यानंतर दुसरं एक महामंडळ आहे बघा आपल्या कोणते मोबाईल त्याच्यासोबत दुसरं बी महामंडळ आहे, तुम्हाला मी नाव वाचून दाखवतो.
हे बघा, महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त विकास महामंडळ मर्यादित म्हणजे ओबीसी आर्थिक विकास महामंडळ, याच्यात उपकंपन्या म्हणून चार टाकलेल्या आहेत. शामराव पेजे कोकण इतर मागासवर्गीय आर्थिक महामंडळ, महात्मा बसवेश्वर हा महात्मा बसवेश्वर विकास महामंडळ याचे सुद्धा अर्ज चालू झालेले आहेत, तशी तिथं सूचना लिहिलेली होती काय. त्याच्यानंतर <clears throat> संत काशीबा गुरव आर्थिक विकास महामंडळ याचे सुद्धा तिथं फॉर्म चालू होते, तिथं चिटकवलेले होते. परंतु चार नंबरला जे सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळ याचे ना फॉर्म चालू झालेले आहेत ना तिथं सूचना लिहिलेली, फक्त तिथं बाहेर बॅनर आहे. तर याच्यामुळं आम्हाला नुसतं याच्यावर भाळून चालणार नाही, तर परत आम्हाला याच्यासाठी पाठपुरावा करावा लागणार आहे. मग राज्याचे मुख्यमंत्री असतील, समाज कल्याण मंत्री असतील, अर्थमंत्री असतील, तुमच्या जिल्ह्यात जर आले तर त्यांना परत एकदा समाजाच्या वतीनं निवेदन देऊन हे महामंडळ कार्यान्वित करण्यासाठी विनंती केली पाहिजे. आता ही झाली पहिली मागणी. त्याच्यानंतर मित्रांनो दुसरी मागणी आहे की प्रतापगडावर जिवाजी महाले स्मारकासाठी प्रतापगडाच्या पायथ्याशी जागा देऊन तिथं स्मारक निर्माण करणार, ही ही दुसरी मागणी आहे. या दुसऱ्या मागणीबद्दल सुद्धा आपण यावर चर्चा करू. मित्रांनो, ही नाभिक समाजाची जी काही जिवाजी महाले स्मारकाची मागणी आहे प्रतापगड इथली, ही काय आजची नाहीये, तर ही मागणी दोन हजार पाचची आहे. त्यावेळेस मुख्यमंत्री कोण होते? विलासराव देशमुख होते. विलासराव देशमुख यांनी त्यावेळेस ही मागणी मंजूर केलेली आहे, त्याच्यासाठी एक समिती गठीत केलेली आहे, त्याचबरोबर तिचा आराखडा तयार केलेला आहे. त्याच्यासाठी दोन हजार पाच ला पावणे तीन कोटीचा निधी सुद्धा त्या याच्यासाठी अंदाजी रक्कम म्हणून टाकलेला आहे. म्हणजे दोन हजार पाच पासून आमची जिवाजी महाले स्मारकाची मागणी आहे, ती मागणी आजही पूर्ण झालेली नाही. आजही आम्हाला दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पामध्ये परत तिचीच घोषणा केलेली आहे, म्हणजे पुन्हा जुन्याच मागणीची नव्यानं घोषणा केलेली आहे. काय पण घोषणा केली म्हणजे काय केलं, परत त्याच शिळ्याकडीला उतू आणलं. आता घोषणा करणं हे अपेक्षित नव्हतं. घोषणा तर दोन हजार पाच ला विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना यांनी केलेली आहे, मग तीच घोषणा आज परत अजितदादा पवार यांनी केली, म्हणजे यात काही मोठेपणा नाही. आज असं करायला पाहिजे होतं की जी काही नाभिक समाजाची किंवा जी काही शिवरायांचे जे मावळे शूरवीर जिवाजी महाले यांचं स्मारक प्रतापगडाच्या पायथ्याशी करण्यात येणार आहे, त्याच्यासाठी एवढा एवढा निधी आम्ही मंजूर करतोय, असं अजितदादा पवार यांनी जाहीर करणं अपेक्षित होतं, परंतु तसं जाहीर केलेलं नाही. म्हणजे जसं सेना महाराज केशशिल्पी आर्थिक महामंडळाला कोणताही निधी, एक रुपया निधी त्यांनी जाहीर केला नाही, फक्त नावच घेतलं. अगदी त्याच पद्धतीनं प्रतापगडाच्या पायथ्याशी जिवाजी महालेचं स्मारक करू काय एवढंच ते म्हणले काय, परंतु त्याच्यासाठी निधी लागतो काय, त्याच्यासाठी पैसा लागतो, त्या पैशाची तरतूद ह्या अर्थसंकल्पात करणं अपेक्षित होतं काय, तर ते ह्या वर्षात झालं असतं. परंतु मित्रांनो ती निधी जाहीर केला नाही. आज बऱ्याचशा पेपरांनी ते सुद्धा हे केलंय, हे बघा दिव्य मराठीमध्ये सुद्धा आलेलं आहे, जीवा महालेचे स्मारक, प्रतापगडाच्या पायथ्याशी वीर जीवा महाल्याच्या स्मारकासाठी जागा देण्याची घोषणा केली काय, मात्र या स्मारकासाठी किती निधी देणार याची ठोस घोषणा करण्यात आलेली नाही. म्हणजे परत आमची इथं दिशाभूल गेली काय असं वाटायला काही हरकत नाही, कारण नुसती घोषणाच करता येते दोन हजार पाच पासून काय, आणि यावेळेस सुद्धा दोन हजार चोवीस ला सुद्धा घोषणाच केली, त्याच्यासाठी निधी मंजूर केलेला नाही, निधीची उल्लेख केलेला नाही. त्यामुळं पुन्हा अजून आम्हाला पुढच्या अर्थसंकल्पाची वाट पाहावी लागते काय असं शंका मनामध्ये यायला काहीच हरकत नाही. कारण दोन हजार एकोणीस ला आम्हाला सेना महाराजाचा जी आर निघाला, तर दोन हजार चोवीस ला म्हणजे पाच वर्षे तेच चालू आहे, नुसती घोषणा घोषणा घोषणा. आणि दोन हजार पाच ला जिवाजी महाले स्मारकाचा ठराव पास झाला, ते आज दोन हजार चोवीस आहे, म्हणजे अठरा एकोणीस वर्षे झाली नुसत्या घोषणाचाच पाऊस आहे, निधी काहीही उपलब्ध झालेला नाही. त्यामुळं मग पुन्हा आम्हाला निधीसाठी झगडावं लागणार आहे काय, पाठपुरावा करावा लागणार आहे. आणि त्याच्यामध्ये बी पुन्हा आमच्या समाजात दोन गट आहेत. एक गट म्हणतोय जिवाजी महालेचं स्मारक हे प्रतापगडाच्या वर करायचे, एक गट म्हणतोय खाली करायचे काय. आता ह्या सगळ्यामध्ये त्याच्यावर ते आलेला आहे. तरी सुद्धा अजितदादा पवार यांनी पायथ्याशी सहमती दर्शवलेली आहे, परंतु नुसती सहमती दर्शवून काय करता हो काय, त्याच्यासाठी निधी लागतो काय, त्या निधीची कोणतीही घोषणा केलेली नाही. म्हणजे आम्हाला पुन्हा पुढचे पाच वर्षे याच्यासाठी वाट पाहावं लागणार आहे, झगडावं लागणार आहे. फक्त आम्हाला या अर्थसंकल्पामध्ये केशशिल्पी महामंडळ आसन, जिवाजी महाले स्मारक आसन याची फक्त घोषणा झालेली आहे काय, घोषणेचाच पाऊस केलेला आहे, त्याच्यासाठी आर्थिक तरतूद केलेली नाही. त्यामुळे ही मागणी पूर्ण होती का नाही याच्यावर परत एकदा शंका निर्माण झालेली. आता मित्रांनो ह्या झाल्या, पहिल्यांदाच घोषणा झाली का अर्थसंकल्पामध्ये? नाही. तर मित्रांनो अजितदादा दोन हजार बाराला अर्थमंत्री होते आणि तेव्हाच त्यांनी एक घोषणा केली होती. कोणती घोषणा केली होती माहिती आहे का? की नाभिक समाजाचे जे काही आपले क्रांतिकारक आहेत शहीद भाई कोतवाल यांचं जे काही माथेरानला स्मारक असन त्या स्मारकाच्या दुरुस्तीसाठी, तसंच त्यांच्या जीवन जीवनावर चित्रपट निर्मितीसाठी, त्यांचा एक जो काही ग्रंथ आहे ग्रंथालयासाठी त्यांनी दीड कोटी मंजूर केले होते. कोण? अजितदादा पवार दोन हजार बाराला अर्थमंत्री होते, असेच आता जसे तसे.
आणि त्यावेळेस सुद्धा त्यांनी याची घोषणा केली होती. काय म्हणजे दोन हजार बाराला अजितदादा पवार यांनी भाई कोतवाल यांच्या स्मारकासाठी, चित्रपटासाठी काय आणि गौरव ग्रंथासाठी दीड कोटी मंजूर केले होते. दोन हजार बारा ते आता चोवीस आहे बघा, म्हणजे बारा वर्षे झाले, परंतु आतापर्यंत त्याचा एक रुपयाही त्या स्मारकासाठी लागलेला नाही. तिथं गौरव ग्रंथ किंवा त्याच्यावर चित्रपट सुद्धा निर्मिती झालेली नाही. आता जो चित्रपट निर्मिती केलेला तो एकनाथ देसले यांनी स्वतः वैयक्तिक खर्च करून चित्रपटाची निर्मिती केलेली, परंतु शासनाने जो काही दीड कोटी निधी मंजूर केला होता त्याच्यावर कोणतीही काही कारवाई झाली नाही. म्हणजे अर्थसंकल्पामध्ये जी काही घोषणा होते ती घोषणा केली म्हणजे ते काम पूर्ण होतं अशातलं नाही. हे कशामुळे मी म्हणतोय तर दोन हजार बाराला, दोन हजार एकोणीसला, दोन हजार तेवीसला आमच्या मागण्याचा अर्थसंकल्पामध्ये उल्लेख झालेला आहे, परंतु त्याच्यावर कोणतीही कार्यवाही झालेली नाही. मग ही कार्यवाही का नाही झाली तर हे नाभिक समाजातल्या जेवढ्या काही संघटना आहेत यांनी विचार करायला पाहिजे की बाबा आमच्या समाजाची जी काही मागणी आहे त्याच्यावर कारवाई का होत नाही. नुसती घोषणा झाली की आम्ही काय करतो, नाही नाही आता घोषणा झाली म्हणजे विषय संपला. विषय संपत नाही तर आम्हाला पुन्हा पाठपुरावा करतो. तर आम्हाला ह्या ज्या काही मागण्या आहेत मित्रांनो, अर्थसंकल्पामध्ये उल्लेख केलेल्या ह्या मागण्या म्हणजे भाई कोतवाल यांच्या स्मारकासाठी दीड कोटी असतील दोन हजार बाराचे, दोन हजार एकोणीसला फडणवीस साहेबांनी जे काही पन्नास कोटी मंजूर केले ते केशशिल्पी महामंडळासाठी ते असन किंवा जिवाजी महाले स्मारकासाठी असन, परत आम्हाला आमची लढाई चालूच ठेवावं लागणार आहे. परत आम्हाला मागण्या, निवेदनं, उपोषणं, आंदोलनं करावंच लागणार आहे. काय त्यामुळं कालच्या अधिवेशनामध्ये जी काही घोषणा झाली ही घोषणा म्हणजे आमच्या मागण्या पूर्ण झाल्या असं अजिबात नाहीये. हे फक्त लोकसभेचं विधानसभेचं जे काही इलेक्शन आलेलं आहे ह्या इलेक्शन पुरतं आम्हाला दाखवलेलं गाजर आहे. गाजर हे मी याच्यासाठी म्हणतो कारण आज काल सत्तावीस फेब्रुवारीला अर्थसंकल्प सादर झाला, आज अठ्ठावीस फेब्रुवारी आहे, उद्याच्याला हा महिना संपणार आहे आणि बरोबर बारा मार्च पासून आचारसंहिता चालू होणार आहे. मग पार लगे ते जून पर्यंत म्हणजे लोकसभेचं इलेक्शन होईपर्यंत ते आचारसंहिता असती, म्हणजे पुढचे सहा महिने आमच्यावर काहीच कारवाई होणार नाही. त्याच्यानंतर पुन्हा ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये विधानसभेचे इलेक्शन येईल, मग त्या दोन महिन्याच्या काळामध्ये पुन्हा आम्हाला काय करतात फडणवीस साहेब ही पुन्हा आम्हाला त्याची वाट पाहावं लागणार आहे. आणि त्यावेळेस जर झालं नाही तर मग दोन हजार एकोणतीसचं जे काही पुन्हा आम्हाला पाच वर्षे असंच ताटकळत बसावं लागेल. त्यामुळं ह्या ज्या काही मागण्या आहेत याच्यासाठी परत पाठपुरावा सर्व संघटनांनी करावा असं मी या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून करतो. नुसता उल्लेख केला म्हणजे आमच्या मागण्या पूर्ण झाल्या असं अजिबात तुम्ही समजू नका.
काय कोणीही अभिनंदन करण्यापेक्षा प्रत्यक्ष ती मागणीवर काय कारवाई झाली हे तुम्ही पहा. काय नुसतंच एस टीवर जाहिरात दिसायली, काय बस स्टॉपला जाहिरात दिसायल्यात, महामंडळात दिसायली म्हणून कोणीही फटाके फोडू नका. तर त्याच्यासाठी कारवाई काय झालेली आहे हे पहिल्यांदा पहा. कारण आम्ही नुसतं समाधान व्यक्त करून काही होणार नाही, आमचं पोट भरणार नाही. बोलाचीच कडी बोलाचाच भात, लबाडाचा अवतरण जसं म्हणतात तशातला प्रकार आमच्या समाजाच्या संदर्भात आज झालेला आहे. कोणताही निधी मंजूर केलेला नाही, त्यामुळे आम्हाला काय भेटल याची काही शाश्वती नाहीये. तर त्यामुळं पुन्हा पाठपुरावा करा. सर्व संघटनांनी पाठपुरावा करणं खूप आवश्यक आहे. पाठपुरावा केला तरच काहीतरी आम्हाला लोकसभेच्या नंतर काहीतरी पदरात पडल. कमीत कमी आमचा अध्यक्ष तरी नेमन. विचार करा, केशशिल्पी महामंडळाचा अध्यक्षाची निवड नाही, कार्यालयाचा पत्ता नाही, निधीचा पत्ता नाही, परंतु प्रत्येक एस टीवर जाहिराती मात्र फुल चालू आहेत. म्हणजे ही परत एकदा समाजाची दिशाभूल होती काय अशी मनामध्ये शंका येते. आता इतर राज्यातलं केशशिल्पी महामंडळाचं जर तुम्हाला उदाहरण सांगायचं मित्रांनो, दोन हजार एकवीस ला राजस्थानमधले जे काही मुख्यमंत्री होते त्यांनी केशशिल्पी महामंडळाची घोषणा केलीच नाही, पण त्यांनी डायरेक्टली स्थापन केलं. डायरेक्ट स्थापन करून मंत्रालयामध्ये एक गाळा म्हणजे कार्यालय दिलं आणि त्याच्यावर अशोक गहलोत <clears throat> नाही नाही आपल्या समाजाचे एक व्यक्ती आहेत गहलोत आडनाव महेंद्र गहलोत, महेंद्र गहलोत यांची अध्यक्ष म्हणून निवड केली. आता के महामंडळाचा अध्यक्ष म्हणजे काय असतो, एक मंत्र्याचा दर्जा असतो. काय आज रोजी जे काही महेंद्र गहलोत आहेत राजस्थानचे केशशिल्पी महामंडळाचे अध्यक्ष नाभी समाजाचे, त्यांना पूर्णपणे लाल दिव्याची गाडी असते, त्यांना दोन बॉडीगार्ड असतात आणि त्याच्या माध्यमातून समाज विकासाचे काम होतात. आणि तिथं काय केलं की त्यांनी राजस्थानमध्ये पंधरा कोटी रुपयाचं नाभिक समाजासाठी जे काही कोटा आहे हे ठिकाण, या ठिकाणी वसतिगृहाचं काम सुद्धा त्यांनी चालू केलेलं आहे. म्हणजे पहा, दोन हजार एकवीस ला आपल्या पाठीमागून घोषणा केली बी, अस्तित्वात आलं बी, निधी मंजूर झाला बी आणि काम पण चालू झालं. परंतु महाराष्ट्रात तसं होताना दिसून येत नाही. फक्त आम्हाला घोषणेचा पाऊस होतोय पण निधी मंजूर नाही, अध्यक्षाचा पत्ता नाही, कार्यालयाचा पत्ता नाही. म्हणजे सरळ सरळ नाभिक समाजाची दिशाभूल आहे. लोकसभेचं इलेक्शन, विधानसभेचं इलेक्शन समोर पाहून ही केलेली भूल आहे. यामुळे आम्हाला परत एकदा पाठपुरावा करणे, याची आठवण करून देणे हे खूप आवश्यक आहे. तर असो, आज फेसबुक लाईव्ह हे कालच्या अर्थसंकल्पावर होतं, त्यावर चर्चा केलेली, तरी तुम्ही तुमच्याला काय वाटतंय हे तुम्ही तुमची कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता.